माझे आई-बाप माझा अभिमान या विषयावर वसंत_हंकारे यांचे 19 नोव्हेंबर रोजी पळशी येथे प्रभावी व्याख्यान होणार आहे. माण तालुक्यातील पळशी येथील जय हनुमान विद्यालयात माझे आई-बाप माझा अभिमान या विषयावर प्रभावी आणि प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. आई वडील आणि मुलांमधील नातेसंबंध, कुटुंबातील संवाद आणि मूल्यांचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करणारे हे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी तसेच पालकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते श्री वसंत_हंकारे सर आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. त्यांच्या प्रभावी आणि वक्तृत्व शैलीमुळे युवकांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच श्रोते मंत्रमुग्ध होत असल्याने पळशी परिसरातही या व्याख्यानाबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. कार्यक्रमाचे आयोजन माननीय श्री महेश खाडेदादा यांच्या पुढाकाराने करण्यात आले असून हा उपक्रम सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन राबवण्यात येत आहे. या व्याख्यानाचे आयोजन जय हनुमान विद्यालय, पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे करण्यात आले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि गावकऱ्यांनी या उपयुक्त कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आणि आपण 3FF, तिसरी दोन वेळ नापास. इयत्ता 6वी पर्यंत आपल्याला वाचता येत नव्हतं, पण असंच ढकलत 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 6वी पर्यंत आपण आलो होतो. पण आपल्याला 6वीत सुद्धा वाचता थोडा थोडा येत होतं, पण आपण पहिला बेंच कधीच सोडला नाही. पहिल्या बेंचवरच बसायचो, येत तर काहीच नव्हतं. आणि आमचे वर्ग शिक्षक ढोले सर होते, ढोले सर. आणि ढोले सर वर्गात आले, त्यांनी माझ्याकडे बघितलं की ढोले सर मला म्हणायचे, वशा कधी तर मागं बसत झाले का, तुला बघितलं की काय शिकवायचं तेच विसरून जातोय मी. मी म्हणायचं, सर काय नाही आलं तर चालेल, पण पहिला बेंच आपण कधीच सोडणार नाही. क्योंकि इनको पेरेंट्स क्या बोलते हैं मालूम है? ऊपर से आम्ही तुमच्याकडे मुलगा घातलाय ना आमचा, तुमची जबाबदारी आहे का तुम्ही त्याच्याकडे मोबाईल, यांनी मोबाईल काढून घेतला, तुम्ही धमकी देताय, आता आम्ही मरते. फार काय करते आम्ही, काय करते मग आम्ही तांब्या घेऊन जाते कुठे तर बसते जाऊन. अबे नालायक हो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar_gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.